भारतरत्न, मोठी स्वप्न पाहणारा माणूस, ज्यांचा जन्मदिवस आपण काय म्हणून साजरा करतो? वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करतो की नाही? हे सुद्धा लहानपणी रेल्वे स्टेशनवर पेपर वाटायचे, उदरनिर्वाह कठीण परिस्थिती होती, तरी सुद्धा अखंड शिक्षण घेतलं, मेहनत केली आणि एक यशस्वी शास्त्रज्ञ बनले, मिसाईल मॅन ठरले भारताचे आणि एक राष्ट्रपती होऊन गेले. अशा प्रकारची माणसं आपल्या देशामध्ये झालेली आहेत. थॉमस अल्वा एडिसन माहिती नाव तुम्हाला शास्त्रज्ञाचं? कशाचा शोध लावला त्यांनी? विद्युत दिव्याचा शोध लावला. शोध लावायच्या अगोदर 1000 वेळा अपयश आलं त्यांना शोध लावण्यासाठी, तरी सुद्धा ते अपयश त्यांनी मानलं नाही, पुन्हा प्रयत्न केले आणि शेवटी विद्युत दिवा शोधला आणि यशस्वी शास्त्रज्ञ बनले. म्हणून अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. अपयशातून आपण धडा घेतला पाहिजे. कल्पना चावला असेल, अरुणिमा सिन्हा अपघातामध्ये एक पाय गमावला, पाय गमावल्यानंतर हताश न होता माउंट एव्हरेस्ट सारखं एक शिखर जे आहे ते सर केलं, एक पाय नसताना. त्यानंतर बिहारमधील माउंटन मॅन दशरथ मांझी 22 वर्ष हातोडी आणि छिनी आणि डोंगर त्यांनी खोदला आणि रस्ता तयार केला गावासाठी. आज त्या गावामध्ये शाळा आणि दवाखाने आहेत. तर अशी माणसं अनेक आपल्या देशामध्ये होऊन गेली. अनेक उदाहरणं आपल्याला सांगता येतील. एवढी प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा ते यशस्वी झाले आणि मग आपण तर त्या ठिकाणी काहीच विशेष नाही. आणि म्हणून यशस्वी होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, जरा सावधान मनापासून ऐका तुम्ही, थोडंसं ऐकण्याची स्थिती नाही आहे तुमची, बऱ्याच मुलांची, लक्ष द्या इकडे. यशस्वी होण्यासाठी आपण पहिल्याने दररोज शाळेत आलं पाहिजे, शालेय शिस्तीचं पालन केलं पाहिजे आणि आपले जे शिक्षक आहेत, शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांशी आपण आदरानं वागलं पाहिजे, त्यांच्याशी प्रेमाने वागलं पाहिजे. आपसात विद्यार्थ्यांनी सुद्धा एकमेकांशी गोड बोललं पाहिजे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. आणि आपल्या शिक्षकांकडून जास्तीत जास्त आपण शिकून घेतलं पाहिजे, प्रश्न तयार केले पाहिजे, आपल्या शिक्षकांना आपण प्रश्न विचारले पाहिजे. कधी कधी शिक्षक आपल्याला शिक्षाही करतात, त्याचा लगेच आपल्याला राग येतो, कारण आपली सहनशीलता कमी झालेली आहे. लगेच दप्तर फेकतो, घरी जातो, आई वडिलांना बोलवून आणतो, ते आपल्या मुलाचंच ऐकतात आणि मग शिक्षकाचा अनादर करतो. मित्रांनो, उन्हाळ्याचे दिवस असले की आपली आई सुद्धा ज्यावेळेस आपण उन्हामध्ये खेळत असतो त्यावेळेस आपली आई आपल्याला म्हणते, उन्हात नको मरू, सावलीत मर. मग मरायचंच आहे तर सावलीत मेला काय आणि उन्हात मेला काय? पण मर या शब्दाचा अर्थ जग आहे. जगण्यासाठी सांगते की तू सावलीत मर. तसे आपले शिक्षक आपल्याला शिक्षा करतात, त्याच्या पाठीमागे चांगला हेतू असतो, त्यांची त्या ठिकाणी विचार मोठा असतो आणि म्हणून शिक्षा केल्यानंतर आपण आपल्या शिक्षकांचा अनादर करू नका, त्यांच्याशी आदराने आपण वागलं पाहिजे.
त्यांनी सांगितलेलं नियमित त्या ठिकाणी आपण अभ्यास केला पाहिजे. ज्यांनी ज्यांनी शिक्षकांचं ऐकलं, आपल्या पाचवी ते दहावीचं सांगतो मी, पुढे तुम्ही पुढचे शिक्षक तुमची गोष्ट कोणीच घेणार नाही. आपल्या शाळेतले शिक्षक दहावीपर्यंत जे तेच तुम्हाला विचारतील, तू काय खाल्लं, कुठे आला, आजारी आहे का, कपडे, तुमची सगळ्या समस्या ते सोडवतील. बाकी तुम्ही 11वी 12वीला जाऊन बघा, कोणीच विचारणार नाही, कोणी दखल घेणार नाही, तुम्हाला कोणता अर्ज कोणी भरून देणार नाही. आणि म्हणून ज्या ज्या लोकांनी या शिक्षकांचं ऐकलं आहे ते ते लोक यशस्वी झाले. वेळेचं नियोजन करा आणि आपल्या जीवनाचं ध्येय ठरवा की मला काय व्हायचं आहे आणि त्याप्रमाणे मात्र प्रयत्न करा. स्वप्न पहा, परंतु प्रयत्न करा, मोठी स्वप्न पहा, अपयशाने खचू नका. जीवनामध्ये सकारात्मकता ठेवा, सहनशीलता ठेवा. आपल्याला काही अडीअडचणी येतात, बाहेरगावचे विद्यार्थी आहेत, काही गावातले विद्यार्थी आहेत, काही समस्या असतील तर ते आपल्या शिक्षकांना सांगा, आपल्या आईवडिलांना सांगा. चांगल्या मित्रांच्या संगतीत राहा आणि चांगल्या सवयी लावून घ्या. चांगल्या सवयी कोणत्या त्याही आपण त्या ठिकाणी माहीत करून घेतल्या पाहिजे. आणि आपला मोबाईलपासून जो टाईम आहे आपला जास्त, तो त्या ठिकाणी कमी करा, कारण आपण लांब राहू शकत नाही, परंतु त्यामध्ये कमी मात्र आपण करू शकतो. आपले आई वडील, शिक्षक आणि शाळा यांच्याविषयी आपण कृतज्ञता भाव ठेवा. कृतज्ञता हेच पुण्य आहे आणि कृतज्ञता हे पाप आहे. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी ज्ञानी व्हावं, हुशार व्हावं, तुमचा शैक्षणिक विकास व्हावा, तुम्ही बुद्धिमान व्हावं, हीच अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि अभ्यास या आपल्या कर्तव्य धर्माचं आपण सर्वांनी पालन करूया अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. मला या ठिकाणी आप्पासाहेबांनी.